नमस्कार मित्रांनो, तर माझं नाव आहे ज्ञानेश्वर, तुम्ही पाहता dnyanesh tech. तर मित्रांनो चला चालू करूया आजचा व्हिडिओ. मित्रांनो आजचा व्हिडिओ जो असणार आहे ते Realme X seven Pro जो लॉन्च झाला आहे त्याविषयी त्याचा ओपिनियन व्हिडिओ हा असणार आहे. तर चला सुरू करूया. तर मित्रांनो यामध्ये आपल्याला जो फोन आहे त्याचे आपण पोर्ट अँड बटन यापासून सुरू करू.
पण मित्रांनो
जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवा, म्हणजे जसं तुम्ही बेल आयकॉन वाजवाल त्यामुळे आपल्या अशाच टेक्नॉलॉजी व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल फक्त तुम्हालाच. आणि व्हिडिओला लाईक देखील बटन.
यामध्ये पोर्ट अँड बटन
तर आपल्याला यामध्ये three point five M M jack जो आहे तो बघायला मिळत नाही, हेडफोन जॅक जो असतो तो. व या मोबाईलमध्ये आपल्याला राय राईट हँड साईडला आपल्याला पॉवर ऑन ऑफ बटन बघायला मिळतं व लेफ्ट हँड साईडला व्हॅल्यूम रॉकर या मोबाईलमध्ये आहे दिलेलं आहे. आणि यामध्ये खालच्या बाजूला आपल्याला जे आहे ते सिम कार्ड ट्रे आपण बघायला मिळतं. पण यामध्ये जे सिम कार्ड ट्रे आहे तर यामध्ये आपण फक्त ड्युएल सिम यामध्ये बसवू शकतो. यामध्ये एस डी कार्डचा सपोर्ट यामध्ये नाही आहे. पण ठीकठाक आता यांचं जे बेस व्हेरियंट जे आहे ते सुद्धा eight G B one twenty eight G B असल्या कारणाने आपल्याला एस डी कार्डची शक्यतो जास्त गरज पडणार नाही. ठीकठाक असा स्मार्टफोन आपल्याला म्हणावं लागेल. त्यानंतर येतं डिस्प्ले. तर यामध्ये डिस्प्ले जो आपल्याला आहे बघायला मिळतो तो सिक्स पॉईंट फाईव्ह फाईव्ह इंचचा आपल्याला एक सुपर ॲमोलेड स्क्रीन आपल्याला बघायला मिळते. यामध्ये वन ट्वेंटी हर्ट रिफ्रेश रेटसुद्धा बघायला मिळतं. त्यामुळे या मोबाईलची जी स्क्रीन आहे ती एकदम हायलाईट अशी या मोबाईलची आहे. व त्यामध्ये जे आहे आपल्याला नाईंटी वन पॉईंट सिक्स पर्सेंटचं स्क्रीन टू बॉडी रेशो बघायला मिळते. जी चीन आहे ती सुद्धा छोटी आहे व बेझलसुद्धा पतलेचे बेझल आपल्याला यामध्ये बघायला मिळते. त्यामुळे स्क्रीन जी आहे ती एकदम जबरदस्त अशी याची आहे. यामध्ये one twenty hertz refresh rate आहे व बाराशे निट्स ब्राईट स्क्रीन हा आहे. यामध्ये बाराशे निटचा सपोर्ट आपल्याला बघायला मिळतो व जे कलर आहे ते एकदम पंची आपल्याला बघायला मिळतात. यामध्ये आणखी सुद्धा एच डी आर टेन प्लसचा सुद्धा सपोर्ट आपल्याला या मोबाईलमध्ये बघायला मित्रांनो यामध्ये येतं स्पेसिफिकेशन.
त्यानंतर मिळतो.
तर यामध्ये जे स्पेसिफिकेशन आहे ते यामध्ये आपल्याला मीडियाटेकचा थाउजंड प्लस प्रोसेसर जो आहे तो बघायला मिळतो. एक ठीकठाक म्हणजे एकदम पॉवरफुलच असा प्रोसेसर यामध्ये आहे व यामध्ये जे थाउजंड प्लस असल्या कारणाने फाईव्ह जी आपल्याला बघायला मिळतं व यामध्ये एक चांगला याचा जो अँटुटू स्कोर आहे तो आपल्याला साडेचार लाखाच्या आसपास बघायला मिळतो. साडेचार लाख किंवा चार लाख अठ्ठावन्न हजार असा हे बघायला मिळतो. व यामध्ये रॅम व्हेरियंट जे आहे ते eight G B RAM one twenty eight G B internal storage आहे व यामध्ये L P D D R four X RAM U F S two point one म्हणजे एकदम चांगलं सगळ्या गोष्टीचं कॉम्बिनेशन एकदम जबरदस्त रिअलमीने ह्या फोनमध्ये केलेलं आहे. यामध्ये जी बॅटरी आहे ती आपल्याला पंचेचाळीस एम एच साडेचार हजार एम एच बॅटरी आहे. थोडीशी बॅटरी आताच्या सिच्युएशनला थोडी लहान आहे, पण मग चार्जरचा जो सपोर्ट आहे तो यामध्ये जबरदस्त आहे. सिक्स्टी फाईव्ह वॅटचं चार्जरचा सपोर्ट आहे, त्यामुळं एक तीस ते पस्तीस मिनिटामध्ये पूर्ण फोन चार्ज होऊन जातो. त्यामुळं एक दहा पंधरा मिनटातच आपल्याला चार्ज एक दहा वीस टक्के होऊन जाईल. त्यामुळे यामध्ये येतं कॅमेरा. तर यामध्ये कॅमेरासुद्धा एक हायलाईट फीचर आहे. यामध्ये आपल्याला सिक्स्टी फोर मेगापिक्सलचं सोनीचं I M X six eighty eight six eight six sensor यामध्ये बघायला मिळतं. एक खूप छान असं सेन्सर हे आहे रे सोनीचं. त्यानंतर यामध्ये अल्ट्रा वाईडसाठी आठ एम पीचा कॅमेरा बघायला मिळतो व जो दोन मेगापिक्सलचा आहे तो डेप्थ सेन्सर आहे व दोन मेगापिक्सलचा मॅक्रो सेन्सर यामध्ये आपल्याला बघायला मिळतो. यामध्ये मी तुम्हाला काही स्क्रीनवर फोटो दाखवत आहे, ते तुम्ही बघू शकता. ठीकठाक असे म्हणजे एकदम चांगलेच यामध्ये आपल्याला फोटो आलेले आहे. याचे स्किन टोन बघू शकता, याचे अल्गोरिदमसुद्धा एकदम जबरदस्त असे आलेलं आहे. यामध्ये सेल्फी कॅमेरा जो आहे तो आपल्याला लेफ्ट हँड साईडला बत्तीस मेगापिक्सलचा आपल्याला यामध्ये कॅमेरा बघायला मिळतो. व्हिडिओविषयी म्हणाल तर यामध्ये आपण थर्टी एफ पी एसपर्यंत फोर के व्हिडिओ रेकॉर्ड करू शकतो. एक चांगला सेटअप आपल्याला यामध्ये म्हणावं लागेल. त्यानंतर येतो ओ एस आणि यू आय. तर यामध्ये Realme U I one point zero व अँड्रॉइड टेनवर हा मोबाईल बेस आहे. यामध्ये आपल्याला Realme U I two point zero किंवा झिरो व अँड्रॉइड इलेवनवर हा आपल्याला बघायला पाहिजे होता, मिळायला पाहिजे होता, पण अपडेटच्याद्वारे लवकरच यामध्ये येऊन जाईल. यामध्ये सेन्सर जे आहे ते इन डिस्प्ले फिंगरप्रिंट सेन्सर आहे सेन्सर आहे खूप फास्ट हे चालतं रि व यामध्ये एन एफ सीसुद्धा आहे व सर्व जे कनेक्टिव्हिटी सेन्सर असतात ते सर्व काही यामध्ये आहे. कनेक्टिव्हिटी म्हणाल तर यामध्ये five G dual five G supported आहे व जो ड्युएल फोर जीसुद्धा आहे. वायफाय कॉलिंग आहे, ब्लूटूथ फाईव्ह पॉईंट झिरो आहे व वायफाय सिक्स आहे. यामध्ये ऑल कनेक्टिव्हिटी बघायला मिळते. तर चांगला फोन आहे. व त्यानंतर येतं मल्टीमीडिया. तर मल्टीमीडियासाठी तर एक स्क्रीन तर आपल्याला जबरदस्त बघायला मिळते. Super AMOLED one twenty hertz refresh rate यामध्ये आहे, त्यामुळं स्क्रीन एकदम जबरदस्त आहे. यामध्ये ऑडिओ म्हणाल तर यामध्ये आपल्याला स्टिरिओ स्पीकर बघायला मिळतं. एक स्टिरिओ स्पीकर असल्या कारणाने याचे ऑडिओ क्वालिटी ती खूप जबरदस्त अशी बघायला मिळते. त्यानंतर परफॉर्मन्स म्हणाल तर याचा मीडियाटेकचा थाउजंड प्लस प्रोसेसर जो आहे तो आपल्याला कोलकॉमच्या एट फिफ्टी फाय व एट सिक्स्टी फाय जो आहे कोलकॉमचा फ्लॅगशिप प्रोसेसर, त्याच्यामधला आपल्याला हा प्रोसेसर म्हणावा लागेल. हा एक ओप्पोचा जो ओप्पो रेनो फाईव्ह प्रो आहे त्यामध्ये सुद्धा आलेला आहे, त्यावर सुद्धा मी व्हिडिओ केलेला आहे, आय कार्डमध्ये देत आहे, तुम्ही तो पण जाऊन बघू शकता. आणि चांगला असा प्रोसेसर आहे, टाईड अँड टेस्टेडसुद्धा प्रोसेसर आहे. यामध्ये आणखी एक गोष्ट ती म्हणजे आपण यामध्ये D S D five G आहे, म्हणजे तुम्ही दोन्ही सिम कार्डमध्ये फाईव्ह जी यूज करू शकता. एकाच सिम कार्डला फाईव्ह जी असा सपोर्ट नाही. यामध्ये डुए डी एस डी असल्या कारणाने ड्युएल फाईव्ह जी सपोर्टसुद्धा आहे. व त्यानंतर यामध्ये कॅमेरा टू ए पी आयचा सपोर्ट आहे, एल वन आहे व यामुळं सर्व काही स्पेसिफिकेशन यामध्ये आहे. तर ठीकठाक म्हणजे याची प्राईस जी आहे ती एकोणतीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला आपल्याला eight G B one twenty eight G B ह्या किमतीला आपल्याला बघायला मिळतो. याची किंमत जी आहे ती एक किंवा दोन हजारांनी थोडीशी महाग आहे, पण ठीकठाक मग जी याची जी स्पेसिफिकेशन आहे ते तर तीस हजाराच्या आतमध्ये दुसऱ्या किंवा तिसऱ्या नंबरला एक जबरदस्त असा स्मार्टफोन म्हणून आपल्याला म्हणावं लागेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच संपत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर नक्की करा.